येत्या काळामध्ये पहिलं काम कागल 5 स्टार MIDC जर समरजी घाटगे कुठलं करणार असेल तर तिकडचे सगळे खंडणीखोर आणि एजंटगिरी बंद करायचं काम पहिलं समरजी घाटगे करणार. या यूथला आता कुठल्याही पार्टीच्या पॉलिटिक्समध्ये फार रस नसून त्यांना आता हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की येणाऱ्या काळामध्ये जो काय नेतृत्व असेल त्याच्याकडे युवक आणि युवतींसाठी काय विजन आपण घेऊन चालतोय. गडहिंग्लज MIDC हे आपल्याला प्राधान्याने घ्यायला पाहिजे. आजरावाले म्हणते की आमच्याकडे पण MIDC आहे, पण मी वारंवार त्या मुद्द्यावर येतो. आपल्याला आपली मुलं परत इथं आणण्यासाठी गडहिंग्लज MIDCला फार महत्त्व द्यावं लागणार. येतो कागलवर येतो, कागलकरांचा राग आहे जरा, गडहिंग्लज उत्तूर फार व्हायला लागले, येतो कागलवर पण येतो. पण आता आपण निर्णय घेतला पाहिजे की एकतर्फे 2-3 कॉन्ट्रॅक्टरांचा पार्टीचं साम्राज्य, बरोबर बोललो का नाही, 2-3 कॉन्ट्रॅक्टरच्या पार्टीच्या साम्राज्याला मतदान करायचं का येत्या काळामध्ये पारदर्शक व्यवहार आणि पारदर्शक आणि नवीन विजनला घेऊन आपण येत्या काळामध्ये मतदान केलं पाहिजे, याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आज दादांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला की आपल्याला या नवरात्र आणि दसरा निमित्ताने आणि येत्या काळात दिवाळी निमित्ताने एक निर्धार केला पाहिजे की या मतदारसंघामध्ये आपल्याला आता विकास पर्व, मी आवर्जून हा उल्लेख करतो की विकास पर्व आपण आणला पाहिजे. या मतदारसंघामध्ये जे आपले युवक आहेत, युवती आहेत, त्यांना एक चांगली दिशा देण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. गडहिंग्लजमध्ये माझा टॉक विथ राजे कार्यक्रम झाला. त्या टॉक विथ राजेच्या कार्यक्रमामध्ये युवकांनी युवतीने मला प्रश्न विचारले. खरंच आता जे आपलं या मतदारसंघातलं यूथ आहे, या यूथला आता आपल्याला दिशा द्यायची वेळ आलेली आहे. आज आपल्या इकडचं यूथ आहे ना, त्याला आता हे गल्लीबोळाच्या राजकारणामध्ये काही रस नाही. या यूथला आता कुठल्याही पार्टीच्या पॉलिटिक्समध्ये फार रस नसून त्यांना आता हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की येणाऱ्या काळामध्ये जो काय नेतृत्व असेल त्याच्याकडे युवक आणि युवतींसाठी काय विजन आपण घेऊन चालतोय ह्याच्याकडे जास्त वेळ दिला पाहिजे. आणि यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता टीका टिप्पणीचं राजकारण आपण बाजूला ठेवूया. आपल्या सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे की येत्या काळामध्ये एका विजनला मतदान करून, एका विकासाच्या मॉडेलला मतदान करून येणारा काळ आपल्या युवकांचा, युवतींचा आहे. हा काळ तुम्ही आपल्या हातात घेतलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक शब्द देतो, आपल्या सगळ्यांचं एक युवा नेतृत्व म्हणून येत्या काळामध्ये लोकसेवक म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची संधी मिळाली तर मी आपल्याला सांगतो, जसं आम्ही आमच्या समूहामध्ये जे काय व्यवस्थापन केले त्याच व्यवस्थापनाने युवकांना चांगलं व्यासपीठ द्यायचं काम समरजीत घाटगे येत्या काळामध्ये करणार.
जरा मला कोण सांगू शकेल गडहिंग्लजमधून किती लोक आहे? जरा हात वर करा. आणि उत्तूर, या दोन्ही परिसरांना मी नेहमी म्हणतोय, मी माझ्या प्रत्येक भाषणात बोलतो, परत त्या मुद्द्यावर येतो. गडहिंग्लज MIDC हे आपल्याला प्राधान्याने घ्यायला पाहिजे. आजरावाले म्हणते की आमच्याकडे पण MIDC आहे, पण मी वारंवार त्या मुद्द्यावर येतो. आपल्याला आपली मुलं परत इथं आणण्यासाठी गडहिंग्लज MIDCला फार महत्त्व द्यावं लागणार. येतो कागलवर येतो, कागलकरांचा राग आहे जरा, गडहिंग्लज उत्तूर फार व्हायला लागले, येतो कागलवर पण येतो. एक समजून घ्या, आज सगळ्यात महत्त्वाची बाब की आज गडहिंग्लज MIDCमध्ये जे काही युनिट्स आलेत त्यांच्याही माझ्या मीटिंग झालेल्या आहेत. त्या मीटिंग घेऊन येत्या काळामध्ये तिथं आणखीन इंडस्ट्री कशी आणायची याची माझी चर्चा चालू आहे. त्याच्या पुढे पण जाऊन सांगतो की आज इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठी मागणी आहे की आपल्याला स्किल डेव्हलपमेंटमध्ये उतरलं पाहिजे. मी हे भाषणं केली आहेत, परत रिपीट करतो. आणि स्किल डेव्हलपमेंटकडे आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं पाहिजे. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जे वेल्डर असेल, फिटर असेल, या सगळ्या कोर्सेसला येत्या काळामध्ये जसं गोकुळ शिरगाव MIDCमध्ये स्किल डेव्हलपमेंट सेंटर झाले, येत्या काळामध्ये 5 स्टार MIDCमध्ये स्किल डेव्हलपमेंट सेंटर करणार आहे. तसं सगळ्या इंडस्ट्रीजची चर्चा करून गडहिंग्लज MIDCमध्ये पण स्किल डेव्हलपमेंटचं केंद्र म्हणजे कौशल्य विकास केंद्र हा तिथं डेव्हलप व्हायला पाहिजे. याच्या माध्यमातून आज इंडस्ट्रीला जे जे ट्रेडची आवश्यकता आहे, आज त्यांना 3-3 महिने ट्रेनिंगला 8,000 प्रति महिना तुम्हाला पगार द्यायला ते तयार आहेत आणि त्याच्या पुढे 10-15 हजार पगार पण द्यायला तुम्हाला तयार आहे. त्याच्या पुढेकडे जाऊन सांगतो की कागलमधली जी 5 स्टार MIDC आहे, मी आपल्याला आवर्जून इथं सांगतो कागलच्या सगळ्या युवकांना, येत्या काळामध्ये पहिलं काम कागल 5 स्टार MIDC जर समरजी घाटगे कुठलं करणार असेल तर तिकडचे सगळे खंडणीखोर आणि एजंटगिरी बंद करायचं काम पहिलं समरजी घाटगे करणार. आज मला एक सांगा, सगळ्या MIDCs बघा, आज तुम्ही पुण्यामध्ये MIDCs बघा, बेळगाव जिल्ह्यामधले MIDCs बघा, आपली industry 5 star MIDC skip करून आज बेळगावमध्ये जायला लागले, जाते का नाही? निप्पाणीमध्ये जायला लागले का? आपल्याला वाटत असेल की कुठंतरी विजेचा दराचा फरक आहे, नाही. 5 स्टार MIDCमध्ये जे राजकारण चालू आहे, 5 स्टार MIDCमध्ये जे वातावरण झाले, त्याच्यामुळे बऱ्याच कंपन्या सोडून जायला लागल्या. बऱ्याच कंपन्यांनी येऊन जागा बघायचा प्रयत्न केला, पण तिकडचं राजकारण बघून मी आपल्याला म्हणतो 2011 पासून ते 2024 पर्यंत ह्या MIDCमध्ये किती युनिट्स आले याचा तुम्ही युवकांनी जाऊन खरंच नेटवर त्याचा अभ्यास करा.
आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जे MIDC आहेत त्याच्यामध्ये किती युनिट्स मोठे सुरू झाले याचा अभ्यास करा. हा फरक काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आत्ता ही वेळ आलेली आहे की आपल्याला 5 स्टार डेव्हलप केलं पाहिजे. 1 नंबरची MIDC आहे, याच्यामधले जे इंडस्ट्रीज आहेत ते इंडस्ट्री रिटेन करून आणखीन इंडस्ट्री कसे आले पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज इंडस्ट्री आणि कामगारांमध्ये एक दुरावा निर्माण करून बऱ्याच इंडस्ट्रीजमध्ये दखल घ्यायचं काम आपण बंद केलं पाहिजे. आज आपण बघा की व्यवसायाच्या हिशोबाने जे छोटे छोटे उद्योग आहेत ते सगळे या मोठ्या कंपन्यावर अवलंबून आहेत. अशा 4-5 मोठ्या कंपन्या आपल्या MIDC मध्ये आल्या तर फार मोठं डेव्हलपमेंट होऊ शकेल. तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच वर्षापूर्वी अर्जुनीमध्ये पण एक MIDC sanction होती. अर्जुनीमध्ये पण MIDC ही सँक्शन होती शुभम साहेब, पण ती आत्तापर्यंत मागच्या 25 वर्षामध्ये MIDC झाली नाही. कोण म्हणेल मी आत्ता का बोलतोय, माझ्याकडे ते माहिती आली, माझ्या डोक्यात होतं की ती MIDC करायला जाईल, पण मी त्याच्यापुढे पाऊल घेऊ शकलो नाही, कारण प्रत्येक वेळी कुठलं तरी पावलं घेतल्यामुळे संविधानिक पद नसल्यामुळं कोणीतरी येऊन ते विनाकारण त्याच्यामध्ये राजकारण वाढवतंय. त्याच्यामुळं मी आज आपल्याला सांगतो, आपण मला आपलं लोकसेवक म्हणून काम करायची संधी द्या. येत्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये नवीन MIDC पण कशी डेव्हलप होईल याचा पण विचार करून आपण एक नवीन प्रोजेक्ट आणायचं एक धोरण मी आपल्यासमोर मांडतोय. आणि या सगळ्या गोष्टींसाठी आज आमच्या सगळ्या माता भगिनी इथं आहेत. आज या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये राजमाता जिजाऊ संघटनेतर्फे या सगळ्या काम करत आहेत. काल ही बचत गटांच्या बद्दल मी बऱ्याच वेळी बोललोय की त्यांना मार्केट निर्माण करून द्यायचं काम कसं आपण केलं पाहिजे ह्याचं धोरण मी आपल्यासमोर मांडलं. आता या निमित्ताने मी आपल्यासमोर 10 मिनिटं मगाश भाषण करतोय. कुठलंही राजकीय टीका टिप्पणी केली आहे का? कुठल्याही कोणावर आरोप प्रत्यारोप केले का? मी आपल्यासमोर एक विकासाचा मॉडेल आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना युवकांना सांगतो की आता एक विचार आपण केला पाहिजे की 25 वर्षाचं कार्य आपल्यासमोर आहे, मी त्याच्यावर कुठलं टीका टिप्पणी करणार नाही आणि पुढच्या काळामधलं जे आपल्याला विजन करून राजकारण करायचं हे आपल्यासमोर मी मांडलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये मताचा अधिकार दिलाय. हे मताचा अधिकार तुम्ही कशासाठी वापरणार आहे हे आपण निर्णय घेतला पाहिजे. मी इथं बसून म्हणणार नाही मला मतदान करा, पण आता आपण निर्णय घेतला पाहिजे की एकतर्फे 2-3 कॉन्ट्रॅक्टरांचा पार्टीचं साम्राज्य, बरोबर बोललो का नाही, दोन तीन कॉन्ट्रॅक्टरच्या पार्टीचा साम्राज्याला मतदान करायचं का येत्या काळामध्ये पारदर्शक व्यवहार आणि पारदर्शक आणि नवीन विजनला घेऊन आपण येत्या काळामध्ये मतदान केलं पाहिजे, याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा. मी तुम्हाला एवढा शब्द देतो की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा वंशज म्हणून, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांचा चिरंजीव म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की आपण मला एक संधी आपलं लोकसेवक म्हणून काम करायचं म्हणजे मी तुमच्या भावासारखं तुमच्यासाठी मी काम करणार, एवढा मी शब्द देतो. कागल गडहिंग्लज उत्तूरमध्ये थोडंसं डेव्हलपमेंट आणि थोड्याशा नवीन नाविन्यपूर्ण गोष्टीला संधी देऊया. युवकांना आता व्यवसायामध्ये वळवूया, नोकरीमध्ये वळूया, नवीन नवीन व्यवसाय उद्योग उभा करण्यामध्ये राजे विक्रमसिंह घाटगे बँक इथं आहे. आपण 140 कोटीच्या वरती कर्ज दिलेले आहे. 92% लोक त्याच्यामध्ये असे ज्यांनी पहिल्यांदा व्यवसाय सुरू केला आहे. त्यामध्ये 42% लोक असे ज्यांनी त्या व्यवसायामध्ये आता नोकर भरती करायला सुरू केलेले आहे. अशा भविष्याला जरा आपण येत्या काळामध्ये संधी दिली पाहिजे आणि त्यासाठी हा समरजीत घाटगे आज आपल्यासमोर मतदान मागत नाही आहे, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मागायला हा समरजीत घाटगे आपल्यासमोर आलेला आहे. आणि येत्या काळामध्ये एक चांगल्या विकासाच्या मॉडेलला घेऊन आपण एक परिवर्तन घडवूया. एकदा या गोष्टीला संधी द्या, एकदा या सुराज्याला संधी द्या, एकदा या विकासाच्या मॉडेलला संधी द्या, एकदा तुमच्या भविष्याला संधी द्या आणि एकदा या समरजित घाटगेला संधी द्या, अशी मी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना आज करण्यासाठी येत आलेलो आहे. आज सगळ्या संयोजकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतोय की उत्कृष्ट कार्यक्रम आपण आयोजित केला. पुढच्या वर्षामध्ये, पुढच्या वर्षी जेव्हा आपण हे कार्यक्रम करू, संकेत बोलला की एक पद घेऊन मी आलं पाहिजे, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मी बोलतो, समरजित घाटगेच्या पदाचं महत्त्व नाही. इलेक्शन समरजित घाटगेची नाही आहे, इलेक्शन आपल्या सगळ्यांच्या विकासाची आहे, इलेक्शन आपल्या भविष्याची आहे आणि ही इलेक्शन तुमची आहे. येत्या पुढच्या वर्षी समरजित घाटगे आमदार होऊन तर आले नाही पाहिजे. आपण सगळे अखंड कागल गडहिंग्लज उत्तूरकर आमदार म्हणून पुढच्या वर्षी मोरया पुरस्कार आपण साजरे करू अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. लोकसेवा ही
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.